लग्नानंतरचे प्रेम, लेखिका सौ स्वाती पाटील, भाग सहा. मागील भागात आपण पाहिले की मनातल्या मनात ती खुश होत होती. रवीच्या विचारांनी घरातून निघताना आलेला तिचा राग, संताप आता मिटला होता. त्याच्या खांद्यावर डोके ठेवून ती त्याच्या प्रेमात आपल्या भविष्याचे स्वप्न पाहण्यात रंगून गेली होती. आता पुढे. इकडे श्रीकांतही घरी जातो. त्याचे बाबा त्याची वाटच बघत असतात. त्याचे बाबा म्हणाले, ये बेटा बस, तुझ्यासाठी गरमागरम अद्रकचा चहा बनवतो. पावसाळ्याचे दिवस आहेत, बाहेर राहतोस, सर्दी होईल. श्रीकांत म्हणाला, हो बाबा, तुम्ही चहा बनवा, तोपर्यंत मी कपडे वगैरे चेंज करून तयार होतो. चहा नाश्ता घेऊन लगेच जायचं आहे मला. हो रे जा, पण थोडा वेळ तर शांत बस. शांततेने जेवण वगैरे कर थोडं. काय उगाच धावपळ करतोस, घरी थांबतच नाही तू. तुझं लवकर लग्न करावं लागेल, तेव्हा थांबशील बायकोच्या धाकाने बरोबर. श्रीचे पप्पा त्याची फिरकी घेत हसतच म्हणाले. श्रीकांत थोडा ऑकवर्ड फील करत म्हणाला, काय हो बाबा, माझ्या लग्नाची जेव्हा तेव्हा चिंता करता तुम्ही. लग्न होईल तेव्हाच थांबणार आणि मग आत्ता का नाही? पण माझी ड्युटी तशी आहे, काय करणार? राजेंद्र म्हणाले, अरे सत्तावीस अठ्ठावीसचा झाला तू, आता योग्य वय आहे लग्नाचं. कुठे मुलगी शोधली वगैरे आहे का तू, की मी शोधू तुझ्यासाठी बायको? श्रीकांत हसला आणि म्हणाला, नाही हो बाबा, मुलगी शोधायला मला कुठे वेळ आहे आणि काय एवढी घाई आहे लग्नाची, होईल सावकाश. राजेंद्र म्हणाले, अरे बाबा सावकाश नाही, योग्य वेळेवरच लग्न चांगलं वाटतं करायला. आणि तुझ्यासारखे पोरं पटकन प्रेम करून मोकळे होतात आणि बाबांना सांगतात की बाबा माझं अमुक अमुक मुलीवर प्रेम आहे, बाबा मला तिच्याशी लग्न करायचं आहे. आणि तसं तू काहीच सांगत नाही, मी वाट बघतो आहे. श्रीकांत हसला आणि म्हणाला, अहो बाबा, प्रेम करायला वेळ कुठे मिळतो मला? आणि तुम्हाला माहीतच आहे, आजपर्यंत लहानपणापासून माझे कपडे, खेळणीपासून माझी आवडती बाईक तुम्हीच घेतली. माझं शिक्षण सगळं तुम्हीच ठरवलं आणि तेही बेस्ट केलं माझ्यासाठी. माझ्यासाठी जे योग्य वाटलं तेच तुम्ही माझ्यासाठी करत गेले आणि देत गेले आणि ते मला आवडत गेलं. एकूण माझी सगळी चॉईस तुम्हाला माहीत आहे. म्हणून असं एकदाही झालं नाही की तुम्ही माझ्यासाठी काही आणलं, ठरवलं आणि ते मला आवडलं नाही.
राजेंद्र म्हणाले, हो रे बाबा, तुझं खरं आहे, पण ही काही वस्तू वगैरे नाही माझ्या चॉईसची आणायला. जिवंत व्यक्ती आणायची आहे, घरात बायको आणायची आहे तुला आणि तिच्यासोबत आयुष्य तुला काढायचं आहे, म्हणून तुलाच बघावी लागेल ना. असं बोलत बोलतच श्रीकांतचे बाबा चहा आणि सोबत गरमागरम पकोडे तयार करून बाहेर डायनिंग टेबलवर घेऊन आले. पकोडे बघून श्रीकांत म्हणाला, वाव बाबा, आज तर मज्जा येईल. तुम्ही एक काम करा बाबा, बायको काळी असो की गोरी, पण तिला मात्र तुमच्यासारखे पकोडे आणि तुमच्यासारखा असा भन्नाट चहा बनवता यायला पाहिजे. बस, दुसरं काही नको मला. तुमच्या हातचा चहा पिऊन आणि पकोडे खाऊन दिमागात तरतरी येते, डोकं आपोआप चालायला लागतं, अंगात स्फूर्ती येते. राजेंद्र म्हणाले, हो रे, तुझ्या बायकोला नाही जरी येत असेल तर मी शिकवेल ना तिला सगळं. ते टेन्शन तू घेऊ नकोस. माझ्या सुनेला एक परफेक्ट स्वयंपाकीन बनवण्याचं काम माझं. फक्त एवढं सांग, शोधू का तुझ्यासाठी बायको? खरंच तुझं कुठे प्रेम वगैरे नाही ना कुणासोबत? ते सांग, नाहीतर अजून नंतर सांगशील मग. कुठपर्यंत या म्हाताऱ्याला स्वयंपाक करायला लावशील? सून आण बाबा एकदाची घरात आणि सांभाळ तुझा संसार तू आता. मी माझे नातवंड सांभाळायची कामं करेन. श्रीकांत हसायला लागला आणि म्हणाला, हो बाबा, माझं कुणाही सोबत प्रेम वगैरे नाही आणि तुम्ही तर नातवंडांपर्यंत पोहोचलातही इतक्यात. राजेंद्र म्हणाले, हो तर, तू आता तुला बायको शोधायची परवानगी दिली ना, बघ मी आठच दिवसात तुझं लग्न उभं करतो. श्रीकांत म्हणाला, म्हणजे तुम्ही काय अगोदर शोधूनच ठेवली आहे? एवढे कॉन्फिडेंटली सांगत आहात तर? राजेंद्र म्हणाले, हो, हवं तर तसं म्हण. तुला राघवेंद्र काकांची मुलगी आवडेल नक्कीच. खूप सुंदर आहे आणि आपले घरोब्याचे संबंध आहेत. माझा मित्र आहे आणि घरोब्याचे संबंध असल्यामुळे ती मुलगी आपल्या घराची सून बनण्यास एकदम योग्य आहे. आपण त्या सगळ्यांना अगदी जवळून ओळखतो म्हणून. श्रीच्या बाबांनी डायरेक्ट विषयालाच हात घातला. राघवेंद्रची मुलगी असं म्हणताच श्रीकांतचा पटापट पकोडे खाण्याचा हात लगेच थांबला आणि त्याला रात्रीचा प्रसंग आठवला. तिचं बोलणं, तिचा निरागस चेहरा, सुंदर गोरापान, तरतरीत नाक, हनुवटीवर छोटासा तीळ, रेशमी केस, हे सगळं त्याच्या डोळ्यासमोर यायला लागलं आणि नकळत त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली. राजेंद्र म्हणाले, म्हणजे तुला आवडते ती मुलगी?
श्रीकांतच्या चेहऱ्यावरचे हावभाव, स्माईल ते टक लावून पाहत होते त्याच्याकडे, निरीक्षण करत होते आणि त्यामुळेच त्याच्या मनातलं त्यांना परफेक्ट कळून आलं. श्रीच्या मनात आपोआप कारंजे उसळायला लागले. श्रीकांत म्हणाला, अम हा न ना. अहो बाबा, मी तर तुम्हाला तसं काहीच सांगितलं नाही, तुम्ही डायरेक्ट कसे सांगत आहात? राजेंद्र म्हणाले, अरे बेटा, आजपर्यंत तू सांगशील तेव्हाच मी केलं, असं कधी झालंय का? तुझा चेहरा आणि मन एवढं पारदर्शी आहे की तू काहीही नाही सांगितलं तरी आपोआप कळतं मला सगळं. असं म्हणून दोघांचे कप आणि खाल्लेल्या पकोड्याची प्लेट उचलून राजेंद्र आत गेले आणि श्रीकांतने मागे खुर्चीवर मान टेकली. चेहऱ्यावर पुन्हा पुन्हा स्माईल येत होती. डोळ्यासमोर तिचा चेहरा दिसत होता आणि मनातच त्याला वाटायला लागलं की अरे, ही बेवडी श्रुती माझ्या का डोळ्यासमोर येत आहे आणि मनात सुद्धा तिचेच विचार येत आहेत. एवढेच काय, बाबासमोर सुद्धा मी लपवू शकलो नाही तिच्याबद्दलचे माझ्या चेहऱ्यावरचे हावभाव. खरंच तिने एवढी नशा केलेली असून सुद्धा तिचा चेहरा, बोलणं किती गोडगोड वाटत होते. ती झोपलेली असताना तिच्याकडे पाहतच राहावं असं वाटत होतं आणि तिच्या बालिश हरकती, बालिश बडबड सगळंच कसं हवं हवंसं वाटत होतं. समोरच्या व्यक्तीची प्रत्येक गोष्ट आवडणे ह्यालाच कदाचित प्रेम म्हणत असतील का? म्हणजे मला प्रेम झाले आहे का? हो, कदाचित, तरीच बाबांनीही ओळखलं असं मनात येऊन तो हसला. आजपर्यंत असं मात्र कुठल्या मुलीसोबत मला वाटलेलं नाही, ते श्रुतीबद्दल वाटू लागले आहे. हो, बाबांनी नक्की ओळखलेलं आहे, मला प्रेम झालं आहे. पण श्रुती, तिचं काय, तिच्या मनात काय आहे हे नाही माहीत मात्र आपल्याला. बाबा जाणारच आहेत राघवेंद्र काकांसोबत बोलायला, तेव्हा कळेलच. असं म्हणून तो उठला आणि म्हणाला, बाबा येतो मी. राजेंद्र म्हणाले, कुठे जातोयस, श्रुतीकडे? श्रीकांत हसून म्हणाला, नाही हो बाबा, मी माझ्या ड्युटीला, ते तुम्ही बघा, तुमचं काम ते, माझं नाही. राजेंद्र म्हणाले, हो का, म्हणजे तुझं काम फक्त मुंडावळ्या बांधून लग्नाला हजर राहायचं, वा रे वा माझ्या पठ्ठ्या.
श्रीकांत काहीच बोलला नाही. फक्त मनापासून त्याने बाबांच्या बोलण्याला हसून दाद दिली आणि हातात चावी घेऊन बोटांनी गर गर फिरवत, तोंडाने शीळ वाजवत बाहेर निघून गेला. राजेंद्रही हसतच समाधानाने त्यांच्या कामाला लागले. बागेत माळी काका फुलझाडांना पाणी देत होते. त्यांना सुद्धा रामराम काका असं म्हणून हसतच श्रीकांत गाडीवर बसून निघून गेला. माळी काका सुद्धा त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागले. अरे, श्रीबाबाला काय झालं? आज एवढे खुशीत का? नक्कीच मुलीचं लफडं असेल. या वयात हवेत तरंगतात मुलं. पण खरंच श्रीसारखा मुलगा कुठे सापडणार नाही. एवढा हुशार, एवढी चांगली नोकरी, एवढं सगळं असून सुद्धा एवढासाही गर्व नाही. आपण एक नोकर माणूस तरी आपल्यालाही किती मान देतो. राजेंद्र साहेबांनी मुलावर खूप चांगले संस्कार केले आहेत, म्हणून एवढा पैसा अडका, ऑफिसरची नोकरी, सगळं काही असून सुद्धा दोघेही बापलेक घरातल्या नोकरपासून तर माझ्यासारख्या बागेत काम करणाऱ्या माळीला सुद्धा खूप महत्त्व देतात, मान देतात. श्रुती आणि श्रीकांतचं लग्न जमतं की श्रुती ज्या रवीवर प्रेम करते त्याच्याशी जमतं? काय होईल ऐका पुढच्या भागात. आणि एक विचारायचंच राहिलं, तुम्ही लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करत आहात ना? करायलाच पाहिजे. आता निरोप घेते. धन्यवाद.